नमस्कार, मी डावकर आदितीन, आपण पाहता Truth X news. Mumbai महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला असून प्रत्येक पक्ष आपली रणनीती आखण्यात व्यस्त आहे. अशातच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यातील संभाव्य युतीने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या युतीमुळे सर्वात मोठं आव्हान उभं राहिलं आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांना जोर आला आहे. जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतील मराठी मतदारांची मोठ्या प्रमाणावर एकजूट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मुंबई मतांचा प्रभाव आजही निर्णायक मानला जातो. ठाकरे बंधूंची एकत्रित ताकद मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर प्रभावी ठरू शकते. मात्र इथेच एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, मुस्लिम आणि दलित मताचे विभाजन. काँग्रेस वंचित युती झाल्यास दलित आणि मुस्लिम मतामध्ये विभाजन होण्याची दाट शक्यता. आजवर ही मतं मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली होती, पण वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र किंवा काँग्रेस सोबत लढल्यास या मताचे विभाजन होऊ शकते आणि त्याचा मोठा परिणाम निवडणूक निकालावर होऊ शकतो. ही सगळी राजकीय उलथापालथ पाहता एक प्रश्न उपस्थित होतो, या बदलत्या समीकरणाचा फायदा भाजपला होणार का? आधीच मुंबईत संघटनात्मक दृष्ट्या मजबूत आहे, तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस यांचे अचूक राजकीय नियोजन मुंबईत भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकते. मताचे विभाजन झाल्यास भाजप आणि शिंदे गटाला त्याचा कारण व्यक्त करत आहेत. कोण फायद्यात, कोण अडचणीत? ठाकरे बंधू एकत्र आल्यास मराठी मतांची ताकद वाढू शकते. काँग्रेस वंचित युतीमुळे मुस्लिम व दलित मताचे विभाजन शक्य. भाजप शिंदे गट मतविभाजनाचा फायदा घेण्याच्या तयारीत. एकूणच मुंबई महानगरपालिका निवडणूक यावेळी अत्यंत चुरशीची आणि निर्णायक ठरणार आहे. मुंबईच्या राजकारणात नेमकं काय घडत आहे, कोण बाजी मारणार आहे, कोण पिछाडीवर पडणार आहे, याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल. तुमचं मत काय आहे? ठाकरे बंधूंची युती यशस्वी होईल का, की भाजप शिंदे फडणवीस यांची रणनीती भारी पडेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच सखोल अभ्यासपूर्ण राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी Truth X YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.